नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सगळ्यांचं आपल्या Dee Hindavi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर तुम्हाला कमानसाठी डिझाईन पाहिजे असेल, नवरात्री उत्सव निमित्त जर तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल, सी डी आर फाईल पाहिजे असेल तर ही सी डी आर फाईल तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मिळणार आहे. तुम्हाला मी एक डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, तुम्हाला त्या लिंकवर क्लिक करायचं आहे. त्या लिंकला क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही ह्या पेजवर याल. ह्या पेजवर आल्याच्यानंतर तुम्हाला इथं ती सी डी आर फाईल मिळणार आहे. तीन बाय पंचवीस ह्या डिझाय ही जी सी डी आर फाईल आहे त्याची साईज तीन बाय पंचवीस आहे. तुम्हाला जर ही डिझाईन आवडली असेल आणि तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. इथं ह्या पेजवर सगळी याच्याबद्दल माहिती दिलेली आहे, किती एम बीची फाईल आहे, याचा पासवर्ड काय आहे, सगळी माहिती इथं तुम्हाला दिलेली आहे. खाली यायचे तुम्हाला, खाली आल्याच्या नंतर इथं तुम्हाला डाउनलोड झिप फाईल ह्या इथं क्लिक करायचे. इथं क्लिक केल्याच्या नंतर झिप फाईल डाउनलोड होईल. त्यानंतर तुमच्यासमोर डाउनलोड फोल्डरमध्ये ही झिप फाईल डाउनलोड होईल. इथं तुम्हाला राईट क्लिक करायचे आणि एक्स्ट्रॅक्ट हिअरला क्लिक करायचे. एक्स्ट्रॅक्ट हिअरला क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या फोल्डरमध्ये एक सी डी आर फाईलचं फोल्डर ओपन होईल. त्या फोल्डरमध्ये सी डी आर फाईल तुम्हाला मिळून जाईल. ही ती सी डी आर फाईल आहे. याच्यामध्ये तुम्हाला जे पण नाव एडिट करायचे ते तुम्ही एडिट करू शकता. तुमच्याकडे श्रीलिपी आणि याच्यामध्ये काय काय कोणते कोणते फॉन्ट यूज केलेले आहेत ते तुम्हाला सगळी माहिती त्या पेजवर दिलेली आहे. तिथं वाचून घ्या आणि ह्या सी डी आर फाईलला डाउनलोड करून घ्या. धन्यवाद.